पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बँक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवपुण्य स्मृती रायगड भूषण पुरस्कार प्राप्त शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज पुण्यतिथी अभिवादन कार्यक्रम श्री क्षेत्र किल्ले रायगड येथे संपन्न होत असतो. या कार्यक्रमासाठी पंढरपुरातून यावर्षी 550 पंढरपुरातील वारकरी तथा धारकरी यांची श्री शिवसमाधी नतमस्तक दुर्ग मोहीम आयोजित करण्यात आली आहे. शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूरचे यंदाचे हे 25वे वर्ष असून यावर्षी शिवसमाधी नतमस्तक अभिवादन कार्यक्रमास धारकरी व वारकऱ्यांची दिंडी टाळ, पताका, मृदुंग यांच्या समवेत निघणार आहे. शूरवीरांच्या पराक्रमाची यशोगाथा सांगणारा मर्दानी आखाड्याची चित्तथरारक प्रात्यक्षिके करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देणार आहोत. त्याचबरोबर सेक्सोफोन या आधुनिक वाद्यांनी वीरश्री नटलेली व पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची Maharashtra गीतेही वाजवून एक अनोखी संगीतमय मानवंदना रायगडावर देण्यात येणार आहे. या कार्यक्रमास पंढरपुरातील आबालवृद्ध बाल महिला सर्वजण एकत्र शिस्तबद्ध पद्धतीनं रायगडावर येऊन 11 एप्रिल रोजी गडदर्शन व गड स्वच्छता मोहीम होऊन 12 एप्रिल रोजी श्री शिवपुण्यस्मृती शिवसमाधी नतमस्तक दुर्ग मोहिमेचे औचित्य साधून गडावरील शिरकाई देवी होळीच्या माळावरील सिंहासनाधीश्वर पुतळा जगदीश्वरातील जगदीश्वराची पूजा, महाआरती व शिवसमाधीला नतमस्तक होऊन व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर होळीच्या माळावर चित्तथरारक मैदानी आखाडा प्रात्यक्षिकेही करून शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहाजी, त्याचबरोबर Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर अनेक मंत्रिमंडळातील सहकारी या कार्यक्रमास उपस्थित राहून शिवसमाधीला नतमस्तक होणार आहेत. या कार्यक्रमानंतर पंढरपूरची वारी रायगडाच्या द्वारी ही दिंडी श्री क्षेत्र पाचड येथे जिजाऊ मासाहेबांच्या समाधीला मानवंदना देऊन पंढरपूरकडे रवाना होणार आहे. असा 3 दिवसांचा हा कार्यक्रम असून यंदा शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूरचे 25वे वर्ष या कार्यानिमित्त पंढरपुरातील शिवभक्त प्रतिष्ठानला 2018चा रायगड भूषण पुरस्कार व 7 मार्च 2025चा तोरणा भूषण पुरस्कारही प्राप्त झालाय. या कार्यक्रमासाठी पंढरपुरातील अनेक शिवभक्त फुल ना फुलाची पाकळी देऊन आपली सेवा शिवसमाधीला अर्पण करतात.